नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. उमेद -महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत देवगड तालुक्यातील राणी लक्ष्मीबाई प्रभाग संघ बापर्डे कार्यरत असून सर्वसाधारण वार्षिक सभा दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्रीदेवी पावणादेवी विकास मंडळ बापर्डे जुवेश्वर संचलित यशवंतराव राणे महाविद्यालय बापर्डे येथे संपन्न झाली. सदर सर्वसाधारण वार्षिक सभेसाठी गटातील सदस्य, अध्यक्ष, सचिव, ग्रामसंघ पदाधिकारी, प्रभाग संघ पदाधिकारी, प्रभाग संघातील सर्व कार्यरत सी आर पी ऑडिटर, सर्व ग्रामसंघ लिपिक उपस्थित होते. प्रथमतः कार्यक्रमाच्या सुरुवातीला बापर्डे प्रभाग संघातील बापर्डे गावच्या सी आर पी ज्यांनी अनेक बक्षिसे तालुका स्तरावर घेतली, प्रत्येक कार्यक्रमात हिरिरीने भाग घेतला अशा श्रीमती कैलासवासी वृषाली नाईक धुरे यांचे अकाली दुःखद निधन झाले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर उद्घाटक बापर्डे गावचे सरपंच माननीय श्री संजय हनुमंत लाड यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तालुका व्यवस्थापक श्री चेतन ताम्हणकर, समीर वळंजू आदी मान्यवरांचे स्वागतही करण्यात आले. प्रास्ताविक श्रीमती ज्योती पाळेकर यांनी केले. मार्गदर्शन श्री संजय हनुमंत लाड, श्री समीर प्र प्रभाकर वळंजू, चेतन विलास ताम्हणकर, श्रीमती भारती आप्पा असरोंडकर. सूत्रसंचालन सौ तिलोत्तमा शरद मनसेकर यांनी केले. या कार्यक्रमाला महिला उपस्थित होत्या. दुपारी स्नेहभोजन झाले. समूहातील महिलांचे मनोगत सावली समूह गट गडीतामाणे, स्फूर्ती समूह रहाटेश्वर, समृद्धी समूह बापर्डे, प्रेरणा समूह वाघोटन. गरिबांना गरिबीतून बाहेर पडण्याची तीव्र इच्छा असते, परंतु त्यांना पोषक वातावरणाची निर्मिती करणे आवश्यक आहे. हे सूत्र लक्षात घेऊन ग्रामविकास विभागामार्फत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत उमेद या स्वतंत्र संस्थेची स्थापना करण्यात आली. हे अभियान प्रभावीपणे राबविण्यासाठी राज्यस्तर ते ग्रामस्तरापर्यंत स्वतंत्र, समर्पित व संवेदनशील मनुष्यबळ व अंमलबजावणी यंत्रणा कार्यान्वित आहे. या अभियानाअंतर्गत जिल्हा परिषद बापर्डे गावात तेरा गावे असून दहा ग्रामपंचायत आहेत, बारा ग्रामसंघ आहेत. एकूण एकशे एकोणनव्वद बचत गट कार्यरत आहेत. एकूण दोन हजार त्र्याऐंशी कुटुंबे समाविष्ट असून उमेद अभियानाचा लाभ घेऊन आपले उमेद अभियानाचा लाभ घेऊन आपले जीवनमान उंचावत आहे. या सर्व नमूद संस्थेला राणी लक्ष्मीबाई हा प्रभाग संघ आहे. या कार्यक्रमाचे नियोजन प्रभाग संघाच्या प्रभाग समन्वयक श्रीमती आसरोणकर मॅडम, प्रभाग संघ सदस्य व तालुका कक्ष यांच्या वतीने पार पाडण्यात आला.
सुस्वागतम सुस्वागतम. पहिली भारतीय स्त्री शिक्षिका असे माझी सावित्री आई, जिच्या अपार कष्टाने माझ्या हाती लेखणी येई, तिच्याच कृपा आशीर्वादाने मी विचार मंचावर सामर्थ्याने उभी राहील. अशा तेजस्वी क्रांतीज्योतीला अभिमानाने माझा शतशत नमन, शतशत नमन. आज आपण सर्वजण राणी लक्ष्मीबाई प्रभाग संघ याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेनिमित्त जमलेलो आहोत. मग त्याच्या आधी आपल्याला पार्श्वभूमी पाहिजेच ना. ही पार्श्वभूमी आहे ग्रामीण जे आपलं उमेद अभियान आहे, उमेद अभियानामुळेच आपण आहोत. आणि या अभियानाचं उद्दिष्ट काय आहे? ग्रामीण गरीब कुटुंबांची गरिबी दूर करण्यासाठी विविध पद्धतीने बिगर शेती, शेती याविषयी प्रत्येक लोकांना उपलब्ध रोजगार उपलब्ध करून देणे, तसेच जे गरीब गरिबी निर्मूलन आहे हेही एक आपलं उद्दिष्ट आहे. आणि या उद्दिष्टासाठी आपले महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अंतर्गत उमेद मधून आपले जे समूह निर्माण झाले आणि त्या समूहाच्या नंतर आपली पुढची स्टेप म्हणजे प्रत्येक गावांमध्ये ग्रामसंघ स्थापन झाले आणि त्याच ग्रामसंघांचा मिळून प्रत्येक एक प्रतिनिधी म्हणजेच आपला प्रभाग संघ, आणि हाच प्रभाग संघ म्हणजे आपला राणी लक्ष्मीबाई प्रभाग संघ बापर्डे. या या ठिकाणी मी सर्वांना तुमचे स्वागत करते. आजच्या आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या प्रभाग संघाच्या अध्यक्षा आपल्या ज्योतिताई यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच आपले गाव, जे आपल्या बापर्डे गावचे सरपंच जे आपल्याला नेहमी सहकार्य करत असतात, कोणतंही काही असलं का, समजा आम्हाला वायफाय पाहिजे ऑनलाईन कामासाठी किंवा इतरही काही गरज असेल आपल्याला, हॉल हवा असेल ग्रामपंचायतीचा, ज्यावेळी आम्हाला प्रभाग संघाची मीटिंग घ्यायची असते त्यावेळी ते प्रत्येक वेळी आपल्याला तत्परतेने हजर असतात. असे आपल्या या ग्राम गावचे सरपंच साहेब संजय लाड साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हावे. तसेच आपल्या या ठिकाणी आपण ज्या हॉलमध्ये आहोत तो हायस्कूलचा हॉल आहे, त्या हायस्कूलचे सर आपले गुरव सर यांना मी विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हायचं.
आपल्या अभियानाच्या टाळ्या. स्वागत. आणि या ठिकाणी आपले प्रमुख पाहुणे तसेच आपले तालुका व्यवस्थापन कक्ष M I S sir, Valanju sir यांना मी विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे. तसेच आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले ऑर्गॅनिक तालुका व्यवस्थापन कक्ष देवगड माननीय ताम्हणकर सर यांना मी विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे. स्वागत. तसेच आपल्या प्रभाग संघाचे आपले एक मॅडम म्हणून नाही तर एक मैत्री मैत्रीण म्हणून आपल्यासोबत जे वावरतात त्या आपल्या सीसी भारती मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे. तसेच आपली प्रभाग संघाची कमिटी, त्याचबरोबर तुम्ही सर्व जे आपल्या प्रभागातील आहात त्यांचे तुमचंही या ठिकाणी मी स्वागत करते. स्वागत. तसेच या ठिकाणी जे आपल्या गटांचं काम करतात आपल्या सी आर पी ताई, ऑडिटर ताई, बी डी एस पी तसेच लिपिका यांचंही मी या ठिकाणी स्वागत करते. स्वागत. या ठिकाणी उपस्थित सर्वांचे मी पुन्हा एकदा स्वागत करते. आता आपला हा कार्यक्रम आहे एक आनंदाचा क्षण आहे, त्याबरोबर त्याला एक दुःखाची किनार आहे, कारण आमच्या खांद्याला खांद्या लावून जे आमच्या सर्वच उपक्रमात हिरिरीने उप उपक्रमात भाग घेत होत्या त्या आपल्या वृषाली ताई, ज्या आपल्यासोबत सी आर पी म्हणून आपल्यासोबत काम करत होत्या त्या या ठिकाणी आपल्यामध्ये आता उपस्थित नाही आहेत. खरंच त्यांनी गावामध्ये ग्रामसंघाचं एवढं मोठं काम केलं, तसंच गावाच्या विकासासाठी भरपूर जे ग्रामपंचायतीचे उपक्रम असतात तिथे पण त्या उपस्थित असायच्या. त्यांची आपल्याला आठवण कधी येणार नाही असं होणारच नाही. त्यांना आपण जरा भावपूर्ण आदरांजली द्यायची आहे. कृपया सर्वांनी उभं राहूया. प्रेम सावधान. दोन मिनिटं जरा आनंद. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि पाहुणे यांना मी विनंती करते की आपल्या सावित्रीबाई फोटो पूजनला पुष्पहार अर्पण करावे व दीप प्रज्वलन करावे.